रामकृष्ण हरी. हे बघा, संगीता किचन रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणी. आज मी इथं 3 कैऱ्या घेतल्यात आणि त्या बी झाडाच्या न तोडता वाऱ्याने खाली पडल्या होत्या, त्याच्यामुळं त्या 3 कैऱ्या मी घेतल्या. म्हणलं चला याचं काहीतरी बनवूया आपण. ह्या 3 कैऱ्या मी घरात आणल्या बघा. आता त्याची बुढं कापून घेतलेत आणि आपण त्याला आता मस्तपैकी धुवून घेऊया त्या कैऱ्या. हो का, धुवून कैऱ्या घेतलेल्या आहे आणि त्याचं असं काहीतरी बनवूया, तोंडाला चवीन असं बनवूया बघा. आता मी त्या कट करून घेते आणि पूर्ण कैरी असा त्याचा बाट झालेला आहे. बाट म्हणजे कडक, आतमध्ये कुई एकदम कडक झालेली आहे. आता ते साईडने कापून घेऊया आणि कुईसहित आपण हो का अशा पद्धतीने आपल्याला चिरून घ्यायचं आहे. अगदी हिडीव न बंद करता मी पूर्ण तुम्हाला दाखवते बघा. आणि ही रेसिपी एवढी छान आहे, एवढी छान आहे, एकदम अगदी तोंडाला पाणी सुटून. हे बघा, आता मी चिरतानीच तुमच्या तोंडाला पाणी सुटत असन, सुटतंय का नाही नक्कीच मला सांगा, कारण की कैरी बघितली तरी तोंडाला पाणी सुटतं आणि चिरतानी तर अजूनच सुटतं बघा, कारण की माझ्या बी तोंडाला पाणी सुटलेलं आहे. आता ही शेवटची कैरी राहिली, ही बी अशीच मी कापून घेते बघा आणि पूर्ण या छोट्या कढईत मी टाकून घेते. आता तुम्ही ओळखलंच असेल की मी काय करणार आहे याचं. हे बघा, आता पाणी, आता आपल्याला गॅस पेटवायचा आहे आणि त्याच्यात मी पाणी ओतणार आहे एक तांब्यावर. तांब्या भरतं नाही पण एक छोटा मग भरून घेणार आहे आणि त्याच्यात ओतून घेणार आहे बघा. हे बघा, थोडंच पाणी ठेवलं आहे आपण. आता त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि 5च मिनटात आपलं हे कैरी शिजून निघणार आहे. फक्त 5च मिनटं, जास्त वेळ अजिबात लागणार नाही आहे. आता त्याला लागणारे साहित्य, इथं मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे बघा. आता तुम्ही ओळखलं असेल की मी काय करणार आहे. हे बघा, कैरी तर आपली पूर्ण आता शिजून झालेली आहे. आता आपण तिला खाली उतरूया. गॅस बंद केला आहे मी आणि कैरी मी पूर्ण खाली उतरून घेते बघा आता कढई. आणि अगदी अशी गोड आंबट आपल्याला त्याचा पदार्थ बनवायचा आहे आणि महिनाभर टिकेन असा आहे हा पदार्थ. अगदी तुम्ही पोरांना टिफिनला देऊ शकता, जेवणाच्या वेळेस खाऊ शकता. अगदी तोंडाला चवीन अशी ही अप्रतिम रेसिपी होती बघा, खूप छान. आता हे पूर्ण आता गरम आहे, मी काढून साईडला घेते आणि हाताला खूप चटके बी लागतात बघा, तरी बी काढून घेते म्हणजे साईडला गार होईन ते आपलं.
आणि असं कसं आहे, आता शेतातले आंबे आले की असं वेगवेगळं काहीतरी करूशीच वाटतं. घरच्या कैऱ्या असल्या की माणूस करतं बी, आणि तसं नाही, विकत आणूनसुद्धा माणूस करून ठेवू शकतो. असा हा पदार्थ आहे बघा, खूप छान आणि खूप म्हणजे खायला एकदम चवदार. खूप गरम आहे पण मी तशीच काढते बघा आता. हे बघा, असं सहज निघतं पूर्ण. एक साईडला साल होती, एक साईडला गर साईडला होतं, असं पूर्ण निघतं बघा. सहज चमचा घातला की ते सहज निघतं. आणि कसं आहे, झटपट होणारी रेसिपी, खूप छान एकदम झटपट होणारी रेसिपी, तोंडाला चव येणारी रेसिपी अशी आहे ही. हे बघा, आता मी पूर्ण त्याची साल काढून घेते. आणि चटके बसूनसुद्धा मी तसेच काढते. खूप चटके बसतात कारण की ते गरम आहे आणि गरम गरमच काढायला लागतं, म्हणजे आपली प्रोसेससुद्धा चांगली होती त्याची. आता राहिल्या त्या तीन कोयांचं, तीन कोयांनासुद्धा साईडला अगदी भरपूर आहे आणि ते सुद्धा काढून घ्यायचे आपल्याला चमच्याने. हे बघा, पूर्ण निघून जाते आता बघा ते. अगदी सहज काढायला बी सोपं आणि करायला बी सोपं अशी ही रेसिपी. अगदी छान आंबट गोड लागणारी रेसिपी, तोंडाला चव येणारी रेसिपी, अगदी कुणी बी खा, अगदी म्हातारा माणूस खाईन अशी रेसिपी आहे बघा ही. आणि मुलांना तर एवढी आवडते ना, खूप आवडते. पोरं जाम म्हणून खाऊन टाकतात की त्यांना वाटतं हा जामच आहे, एवढ्या आवडीने खातात. हे बघा, मी पूर्ण आता ह्या कोया साफ करून घेतलेला आहे. म्हणजे अजिबात असं वाया आपल्याला घालवायचं नाही आहे, कारण की आपण एवढं करतो ते वाया नाही गेलं पाहिजे. आता इथं मी गॅसवर कढई ठेवलेली आहे बघा. कढई आपली जरा तापते आहे थोडीशी आणि जास्त बी तापून द्यायची नाही आहे. आणि त्याला लागणारं साहित्य इथं अर्धी वाटी गूळ घेतला आहे, अर्धी वाटी मी साखर घेतलेली आहे. आता कढई आपली जास्तच तापलेली आहे बघा, जरा बारीक गॅस करते मी. आणि कढई जास्त तापल्यामुळे मी परत जरा पाण्यातून काढून ठेवते, कारण की ती आणि विलायची पावडर. आपल्याला एवढ्याच गोष्टी लागतात, त्याला काही जास्त लागत नाही हो का. मी आता जे आंब्याचा गर काढला आहे ते त्याच्यात टाकून घेते बघा. आणि हा गूळ बी टाकून देते. अगदी मंद गॅस करायचा की आपली कोणतीच वस्तू अशी जळाली वगैरे नाही पाहिजे. आणि ते मॅच करीत राहायचं हळूहळू हळूहळू, पूर्ण मॅच की त्याचा पाक तयार झाला पाहिजे बघा आता. आणि ही साखर बी ओतून देते. आणि कसं आहे, गूळ जर जास्त असला तर साखर घालायची काहीच गरज नाही आहे, कारण की माझ्या गूळ कमी होता त्याच्यामुळं मी साखर घातलेली आहे. आणि एवढी अप्रतिम लागते बघा, खूप अप्रतिम, खूप म्हणजे अशी तोंडाला चव येणारी ही डिश आहे बघा, एवढी छान. आणि अगदी एवढ्या ह्याच्यात एक छोटा डबा भरणार आपला. आता मी त्याच्यावर झाकण ठेवते 1 मिनिटभर. हे बघा, मी त्याच्यात इथं 1 चमचा गावरान तूप बी टाकलेलं आहे. तुपाने कसं म्हणजे एक वेगळा सुगंध बी येतो आणि चव बी खूप छान लागते बघा त्याची. आता हे आपण पूर्ण मिक्स करूया असं मिक्स करीत करीत, आणि ते गुळाचे जे खडे राहिलेले असतात ते बी फुटून निघतात, अगदी सहज फुटतात. अशा पद्धतीने ते पूर्ण दाबून आपल्याला घ्यायचेत बघा. हे बघा, इथं अर्धा चमचा विलायची पावडर टाकलेली आहे. म्हणजे तुम्हाला किती टाकायची प्रत्येकाच्या टाकण्यावर. पूर्ण आता ते आटलेला आहे बघा आपला गुळांबा, अगदी मस्त झालेला आहे. चव बी एवढी, वास बी एवढा सुंदर येतोय त्याचा बघा. आणि अगदी म्हणतात ना, करता करताच तोंडाला पाणी सुटल्यावर का आपला गुळांबा तयार झालेला आहे. अगदी रसरशीत बघा किती छान वाटतोय. आता मी इथे छोट्याशा एका काचेच्या डब्यात मी ठेवून देणार आहे त्याला. एक नंबरच झाला आहे. वाटतो ना गुळांबा, वाटतो ना तुम्हाला हा जामच आहे असं वाटतंय ना. आणि पोरांनी कसं आहे लगेच केल्या केल्याच खायला घेतलं. खूप छान झाल्यात, मला म्हणले खूप छान झाले आई. माझ्या नातवंडांना खूप आवडतो बघा, खूप आवडीने त्यांनी खाल्ला आहे. कसं झालं आहे मैत्रिणींनो नक्कीच सांगा. उद्या आपण अशीच नवीन डिश घेऊन येऊ. बाय.